तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपला दुसरा व्हिडिओ बनवायचा चालू आहे. तर पहिला व्हिडिओ आपला एवढा खास नव्हता, तर आजचा एवढा मजेशीर असणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, आज दिवसभर एवढा मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. तर चला चलूया आजच्या आपल्याकडे नवीन कामाकडे.
तर मित्रांनो, आज खूप उशीर झाला आहे कामावर जायला. आज नवीन साईटवर जायचे आपल्याला. तर काय आज लयच उशीर झाला. आज सकाळ सकाळी उठलोच नव्हतो, आज झोपच सुधारली नाही. काल रात्री बारा एक वाजेपर्यंत जागा होतो, थोडं कार्यक्रम कार्यक्रमाला गेलतो काल. तर आता नवीन साईटवर चाललो आपण. तर आता काय आपल्याला बकेट जोडलेले आहे मशीनला, बकेट सोडायचे आपल्याला आपल्या गेटमध्ये. आपल्याला ब्रेकर जोडून आता नवीन साईटवर जायचंय. तर चला तुम्हाला दाखवतो आता ब्रेकर जोडताना.
तर मित्रांनो, आता आपण गेटमध्ये ब्रेकर होता आपला, ब्रेकर जोडून घेतलंय मशीनला, बघू शकता तुम्ही. आता आपण चाललेलो आहे डिझेल टाकायला. आपल्याला इथून खूप लांब जायचं आहे आता, तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला चलूया. तर मित्रांनो, आता फायनली आपण आलो पंपावर. त्या पंपावर आलेलो आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे डिझेल. तर टाकी फुल करायची आपल्याला आता, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, झालेलं आता डिझेल टाकून आपलं. आता आपल्याला खूप लांब जायचंय, तर चला चलूया. डिझेल टाकून निघलो आता. बघा एक, अरे लॉक टाका लागेल ना आपल्याला, लय लांब जायचे. त्या कॉन्क्रीटच्या रोडने ते आदळते मशीन. मित्रांनो थांबा एक मिनिट, लॉक टाकतो मी. या कॉन्क्रीटच्या रोडनी मशीन खूप आपटते बघा तुम्ही. त्यासाठी ते मागाचं लॉक टाकू टाकलंय आता. आता आपल्याला जायचंय बघा लक्ष्मी चौकात, म्हणजे बायपासला जायचंय आपल्याला. बायपासला जायचंय आपल्याला, बायपास वरून जायचंय, खूप लांब जायचंय आपल्याला. आज लई उशीर झाला कामाला यायला मला, नाही का. त्यामुळं आहे ना, ते मधला पार्ट आपला व्हिडिओचा घरून निघलेला ते काढलं नाही आपण, कारण साईडवरून सारखे फोन फोनवर फोन येत होते. कॉन्क्रीटच्या रोडनी मशीन चालवणं म्हणजे एखाद्या खेडेगावात चाललेलं बरं. एवढा आपट्टी मशीन कॉन्क्रीटच्या रोडनी बेकार, फार कमराचा असा खुळखुळा होऊन जातो फार. काय पण आता करता काय, पर्याय नाही आपल्याला आता. तरी पण कॉन्क्रीटचा रोड संपलाय आता, डांबरी लागलेला आहे आता. लवकर साईडवर जातो ना आपण, डांबरी रोड लागलेला आहे.
बघू शकता तुम्ही, डांबर रोड लागलेला आहे आपल्याला.
तर मित्रांनो, काल मला एका मित्राचा कमेंट आलता की भाऊ तो व्हिडिओ एक हात गाडीवर एक हात सोडून व्हिडिओ बनवतो, असं करू नको, लागन पडन.
हेल्पर त्याला माहिती नव्हतं नाही का प्रॉपर मोबाईल कसा धरायचा काय, त्यासाठी मोबाईल तर मीच धरत होतो. तर आता कसं आहे, नवीन व्हिडिओ बनवतोय मी, तर मला काय एवढं सुचत नव्हतं पहिल्या ब्लॉगमध्ये. तर आता शिकता शिकता शिकून जाईल. तर आपला व्हिडिओ कसे असतात मित्रांनो, कसे कसे असतात काय काय सांगा जाऊ तुम्ही कमेंटमध्ये, म्हणजे मला बरं वाटेल थोडंसं नाही का.
तर आता आपण अर्धा आपला प्रवास म्हणजे आपण नाही का बरेच लांब आलेलो आहेत नाही का, आपलं मशीन घेऊन बरेच लांब आलेलो आहेत आपण. तरी आपल्याला अजून जायचे, आपल्याला दहा ते बारा किलोमीटर लांब जायचे अजून नाही का. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा नाही का. तर आजची नवीन साईट आपली कशी असणार आहे हे तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये नाही का. आता आपण आलेलो आहेत पार जवळजवळ जिरेवाडीला. जिरेवाडी संपली की मग लक्ष्मी चौक लागन, लक्ष्मी चौकातून नामलगाव, नामलगाव मग कुमशी, असं करत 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 थेट साईटवर पोहोचू आता आपण. तर काल आमचा टेप म्हणजे बॉक्स, साऊंड बॉक्स आहे, त्याचा वायर काल जळाला, आयशी गेली आहे टेपची, त्याच्यामुळं आज काय आमचं शांत वातावरण आहे आज सगळं. पण टेपशिवाय मजा नाही मित्रांनो, खरं आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. ते चांगली वाटतच नाही नाही का, गाणे असले तरच मजा येते. ट्रॅक्टर असो, जेसीबी असो, ट्रक असो किंवा फोर व्हीलर असो, गाणे असले ना तर माणूस मज्जेने काम करतो, एकदम मज्जेने, खरंय का नाही. तर आमचा काल टेप जळालाय, करू आता नीट, कामामुळं टाइम बी नाहीये काय नाही, डे नाईट काम असतात ना त्याच्यामुळं. तर या दोन चार दिवसात घेऊ आपण टेप बनवून घेऊ. आज तर काय गाणे बिणे काय वाजू शकणार नाही दिवसभर, कारण की टेपचा वायर जळालेला आहे. दोन चार दिवसात टेप टाकूनच घेऊ किंवा नवीन किंवा बनवून घेऊ. सध्या तर आता काय नाही, आपलं तोंडानेच गाणे म्हणायचे आपले. आपला मीटरचा काटा ह्यो एक बंद पडलेला आहे, सर्व्हिसिंगच्या टायमाला नीट करून घ्यायचं ते आपल्याला. तर मागं ब्रेकर जोडलेलं आहे म्हणून मशीन एवढी काय खास पळत नाहीये, बघू शकता. पुढे एक बारकी बकेट टाकलेली आहे, पाईपलाईनचं काम आहे नाही का, नवीन साईट आहे, अजून मी बी बघितलं नाही, तर पाईपलाईनचं काम आहे असं.
तर मित्रांनो, आता आलो आपण लक्ष्मी चौकात, म्हणजे बीडच्या बायपासला आलेलो आपण. बीडचा जे मोठा बायपास आहे ना, ते बायपास बघू शकता तुम्ही. तर इथून आहे संभाजीनगरला रोड जातो, इथून अं, सोलापूरला, इकडे सोलापूरला जाते, इकडे संभाजीनगरला जाते. ते लक्ष्मी चौक आहे बीडमध्ये. तर आपल्याला इथून अजून चार पाच किलोमीटर लांब जायचंय. आपला आता कुमशीचा बोर्ड लागलेला आहे, बघू शकता तुम्ही, कुमशीचा बोर्ड लागलेला आहे. आता इथून आपल्याला ब्रिज, आता ब्रिजच्या वरून नाही, आता ब्रिजच्या खालून जायचंय. बघू शकता तुम्ही, हे आमच्या इकडला आरटीओ ऑफिस, या बाजूला आरटीओ ऑफिस ब्रिज खालून जायचे आपल्याला, कुमशीला जायचे आपल्याला. इकडे सरळ हा रोड जातो गेवराई, संभाजीनगर, शेवगाव, वरचा ब्रिज वरून रोड जातो तिकडं. तर खालून इकडे जातोय आपल्या कुमशीला, रामनगर, पारगाव, असं खूप लांब लांब रोड आहे तिकडे बी खाली. तर आपल्याला जायचे आता खाली इकडून नामलगावहून कुमशीला जायचे आपल्याला खाली. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला, आजची नवीन साईट कशी असेल आपली तर तुम्हाला दाखवतो. तर चला चलूया. तर मित्रांनो, आता नामलगाव ब्रिजच्या खालून टर्न मारलाय आता आपण. आपल्या मित्राची मशीन उभा आहे इथं. आता इथून राहिलेली आहे दोन किलोमीटर. तर रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे थोडस उशीरच लागणार आहे जायला. खराब रस्त्याने जर मशीन फास्ट पळवली तर आपटते मशीन, हे तुम्हाला तर माहितीच आहे.
तर मित्रांनो, आता मी आलोय साईट पाशी. साईटच्या जवळ जवळ पाचशे मीटर अंतर आहे साईट पासून माझा. गाडीवाला आलाय जोरात मागून, वाटक मारला. एवढीशी बारीक रस्ता आहे, मशीन रस्त्यावर चालायला लागली साईडने टू व्हीलर बी जाऊ शकत नाही, एवढी बारीक रस्ता आहे. तर काय आता दाबा दाबी करून इकडं तिकडं इकडं तिकडं करून चालावं लागतं. आता काय करता.
टिप्परवाला मस्तपैकी चालला रफ मध्ये, सगळा पावडर उडवीत उडवीत. <laughs> बघू शकता तुम्ही, खराब रोड लागलेला आहे. टिप्परवाला बांग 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 पळतोय. आपली मशीन तर काय आहे, कासाव सारखी पळती तरी बी.
तर फायनली मित्रांनो, आता आलो आपण साईटवर. साईटवर आल्याच्या नंतर कळलं मला की ब्रेकरचं काम दुपारच्या नंतरच आहे, कारण आधी पाईपलाईनचं काम चालू आहे ना, तर पाईपलाईन उकरायला चालू आहे, बघू शकता तुम्ही.
ब्रेकर आपली वरती सोडलेली तिकडे झाडाखाली. आता बकेट जोडून मस्तपैकी पाईपलाईन उकरायची चालू आहे. दोन अडीच तीन फूट आपल्याला खोल घ्यायची खाली. चालू केलेली आता साईड. तर मित्रांनो आपली अर्धी पाईपलाईन म्हणजे अर्धी बी नाही, एक तीस चाळीस फूट पुढे आलो तर बघू शकता तुम्ही कसं खडक लागलाय, म्हणजे दगड लागलाय एकदम. तर आता याला ब्रेकरच लागणार आहे दुपारच्या नंतर. आता आता हे बघा खडक लागलाय असा. पाईपलाईन खांदायची कशी आणि काय करायचं कसं, माझं डोकं बंद पडलंय. आता याला ब्रेकरच लागणार आहे. ब्रेकर ब्रेकर शिवाय आता याला पर्याय नाहीये. वरीच लागलेला आहे, वरीच एक फूट बी नाही, दीड फूट बी नाही, काहीच नाही, वरी डायरेक्ट खडक लागलाय. बघू शकता तुम्ही, हे बघा. आता याला आपण पुढं राहिलेले अजून पुढच्या टप्प्यातली माती काढून घेऊ वरची वरची, म्हणजे याला दुपारच्या नंतर ब्रेकरच जोडू. तर चला ब्रेकर जोडल्याच्या नंतर दाखवतो पुढचा व्हिडिओ तुम्हाला. चला चलूया. तर मित्रांनो आता बकेटचं काम संपलेलं आहे, आपल्या माती उकरायची झालेली आहे. आता खडक लागले आहेत, आता ब्रेकर जोडायचे आपल्याला, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता ब्रेकर जोडून घेतलेला आहे आपण. आता जाऊ खालच्या रानामध्ये जिथं आपण पाईपलाईन उकरलेली तिथं. तर मित्रांनो आता आपण चालू केलंय ब्रेकर मारायला, बघू शकता तुम्ही आता. खाली तर खूप हार्ड लागलेलं आहे, आता ब्रेकरने तर चालू केलंय आपण फोडायला. तर बघू आता किती खोल जातंय ब्रेकर मारल्याच्या नंतर. तर चला.